मुलाला चांगले मार्क्स देऊ आम्हाला खुशकर अमिषताक्वत शिक्षकांचा विद्यार्थ्याच्या आईवर अत्याचार शिक्षकाला देवाप्रमाणे मांडलं जातं आणि आपल्या पाल्याने चांगले शिकून मोठं व्हावं अशी प्रत्येक पालकांची इच्छा असते यासाठी ते शिक्षकांकडे आदर्श म्हणून पाहत असतात पण याच शिक्षकी पेशाला एक कालिमा फासणार्य बुलढाण्यातील मलकापूरमध्ये घडलेलं आहे येथे दोन शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या आईवरच अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे मुलाला चांगले मार्क देऊ पहिला नंबर आणू असे अमिषताकवत दोन शिक्षकांनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्याच्या आईवर वेळोवेळी बलात्कार केला यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे आणि या प्रकरणी वर्ग शिक्षकासह सहकारी शिक्षकांवर पोलिसात गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली तुझ्या मुलाला चांगले मार्क्स देऊन पहिला महिला नंबर आणू यासाठी आम्हाला खुशकर अशी शरीर सुखाची मागणी करत ते आणि त्याच्या सहकार्याने एका विद्यार्थ्याच्यावर आई विद्यार्थ्याच्या आईवर अनेक वेळा अत्याचार केला मलकापूर शहरात ही भयानक घटना घडलेली आहे मलकापूर येथील नूतन विद्यालयातील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थाटे हे दोन्ही आरोपी शिक्षकांनी एका चौतीस वर्ष पीडित महिलेला अमिष दाखवून बळजबरीने तिच्यावर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत वेळोवेळी लैंगिक अत्याचार केले तसे त्या दोघांना खुश ठेवला नाही तर तिला आणि मुलाला जिवे मारण्याची धमकीसुद्धा दिली होती असंही महिलेनं फिर्यादीत नमूद केल्याने पोलिसांनी सांगितलेलं आहे या प्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्ग शिक्षक इंगळे आणि शिक्षक अनिल थाटे यांच्यावर मलकापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे त्यामुळे मलकापूरसह शाळा परिसरात खळबळ उडालेली आहे पोलिसांनी या नराधम दोन शिक्षकांना अटक केली आहे त्यांना न्यायालयात हजर केला असा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे माझ्या शाळेचे दोन शिक्षकांवरती बाहेरच्या एका पालक महिलेनं गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्याची मला जेव्हा पेपरमध्ये बातमी ऐकली तेव्हा मी माझ्या व्यवस्थापन समितीसमोर त्याची सूचना दिली आणि त्यांच्या फोनवरील आणि प्रत्यक्ष डॉक्टर कोलते यांच्या सांगण्यानुसार व्यवस्थापन समितीची जेव्हा मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये सरां मिळून जो योग्य निर्णय होईल प्रशासनाला धरून नियमाला धरून ते योग्य ती कारवाई केल्या जातील जेणेकरून पालक आणि विद्यार्थी आपल्यापासून दूर होणार नाही दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर शहर पोलिसिशन येथे पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार नूतन विद्यालय या ठिकाणी कार्यरत असणारे दोन शिक्षक समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्याविरुद्ध बी एन एस चौसष्ट दोन एम सत्तर एक तीनशे एक्कावन्न दोन तीन कांसात पाच याप्रमाणे अपराध क्रमांक दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलेला आहे या फिर्यादीमध्ये पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू चांगले गुण मिळवून देऊ अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वाळ वेळोवेळी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस ते बावीस चार, चा चार दोन हजार पंचवीस पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना आरोपितांना अटक केलेली आहे व मान्य न्यायालयाच्या आदेशाने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा एम सी आर मंजूर होऊन त्यांना जिल्हा कारागृह बुलढाणा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मलकापूर